अरे ह्या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले, तीन लाख रुपये काय सांगितलं, दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा. हे तर म्हणजे हाईटच झाली आता एकदम. एवढी दादागिरी काय काय बोलतात ते म्हणजे आहे झाली.
त्यांचा नंबर नंबर बघू.
किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन
दोन ते तीन.
दोन
त्याने एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची. त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हा,
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिस दरोडेखोर.
नाही असं
या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथे वेसला वेसला जायचं, तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही?
मला कॉल केला.
अर्धा तासातच द्या पैसे, आत्ताच द्या, लगेचच दे असं.
मला एक तासात आणून द्या. Eight zero eight zero nine seven zero one seven one four three one four three.
हा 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 one seven one four Ajay Patil.
अजून कोण होतं रे?
आणि त्यांच्यासोबत ते होते ना, ते यांनी तर आम्हाला बोलवलं होतं.
हे तुमच्या हे तुमच्या कार्यालयात आहे का डीवायएसपी कार्यालयात आहे?
ते आमच्या कार्यालयात त्यांनी बोलवलं तुम्हाला, विचारलं.
त्याला विचारा तुम्ही.
अरे अजय, ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे, यशोदीप टायपिंग, कोणी सांगितलं होतं बोलवलं तुम्हाला? रावसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो नाही तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तो तपास चंचल साहेबाकडे येतो, आपल्याकडे नाही तपास.
मला माहिती तो कोणाकडे तपास.
हा ना,
तुम्ही आता याची जी फिर्याद आहे याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, त्याने एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
हा बरोबर, घे स्टेटमेंट.
चला घ्या, नाही स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही हे
चला करा पटापट, टाईप चालू करा.
बस
बस सर, तिथं मी चहा प्यायला. चला. आणि एक किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन जण दोन जण
दोन का तीन? हा, अजून कोणी होतं का?
नाही, दोन जण होते.
चला घ्या, दोघांचे नाव टाका तू आता. तुमच्या पोलिसांना नाव घ्या साहेब.
साहेब मी तुम्हाला सांगितलं हे सगळं मला काहीच माहित नाही इथलं.
तुम्हाला सांगतो, त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हा कोणी?
तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले वाचले त्या दिवशी.
सर ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल, त्या केसमध्ये कोणी एक लाख वीस हजार रुपये घेतले त्या ह्याच्यात, आपल्या रेप ते आहे ना अॅट्रॉसिटी घेतले त्या एका टायपिंग वाल्याकडनं. हो ना, मग ते तो सगळे साहेब स्वतः आले तिथे कंप्लेंट करायला.
फिर्यादीकडनं नाही, आरोपीकडनं नाही, एक दुसराच माणूस आहे ज्या क्लासच्या पोराला जायचे त्याच्याकडनं. या सर, या बाकी बाहेर थांबा.
तो तो देवळीचा तो काय त्यांना प्रशांत आहे त्याचं नाव. पाच लाख रुपये मागितले. अरे तो माणूस रडायची वेळ आली, एवढी मस्ती कुठून आली?
प्रशांत पाटील. नाही, पण काय कंप्लेंट नाही दाखल केली त्याच्यावर.
अरे मी त्यांना कळालं म्हणून ते थांबलं. म्हणे चल आता चल उचल, ती तुमचं बोलणं करून देतो त्या माणसाशी. अरे तुम्ही हे जर नवीन हे गावात नवीन धंदा
नाही, पण ते नितीन नितीन पाटील आले, त्यांना म्हटलं तुम्ही इथे मी लगेच त्याचे दाखल करून.
हे नाही चालवणार साहेब.
नाही, पण सर असं नाही ना रे, म्हणजे ते
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही नाही असं नाही. आणि ते
अहो मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, मी कधी असं बिना पुराव्या लावले त्यांना फोन रे आपल्या त्या त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला मी.
नाही, बरोबर बरोबर. कारण नितीन पाटील साहेब स्वतः आले, त्यांना म्हटलं की आपण त्यांचं हे घेऊन टाकू लगेच, मग खबर घेऊन टाकू.
राजे मेडिकलवाले.
ते आले ना
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिसात दरोडे.
नाही नाही, असं नाही
अरे ह्या मान ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस हजार रुपये दिले ना, त्या मित्रांनी पैसे जमवले आणि तो माझा क्लासमेट आहे हे माहिती असून.
नाही मला म्हणजे मला हेच नाही माहिती.
म्हणजे तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या,
नाही, काल नाही आला कोणा मला.
का रे त्यांनी केला ना खाली कोणाला तरी फोन, तो त्यांचा जवळचा नातेवाईक किंवा कोणी म्हणून.
नाही, मला मला नाही कोणाचाच फोन नाही आला मला.
राजू भाऊ, तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते? नाही बोला ना, बोला. काही काही मी आहे, तुम्ही कसली चिंता करता? किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात?
हो, दादा, भरपूर त्रास झाला, पण मग आता कसं दादा, ते त्यांचे ते सुरुवातीला त्यांनी ते सांगितलं, आज आम्हाला घाबरून दिलं त्यांनी, म्हणजे म्हणे असं तसं मागे द्या.
त्याला या तुम्ही या तुम्ही आपलं तुमचं बोल तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी. हे सगळ्या पोलिसांना हाकला इथून. हे ज्यांना मस्ती आली ना, हे पोलिसांना काय इथं.
ते चाळीसगाव तालुक्यातले ते बरेचसे जण.
अहो ते राहू द्या कुठलेही साहेब, मला काय मला काय तिथं काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची.
आता ते आणि काय झालं आता इथे वर्षानुवर्ष
हॅलो, पाच लाख किती रुपये मागितले हो तुमच्याकडे?
नाही मागितले ते, पण आता त्यांनी दिले नाही ना.
किती दिले?
नाही झाले तर मग ते सगळं त्यांनी आवरलं आवरल्यानंतर ते इथेच बसून होते मग आपले.
ठीक आहे, तुम्ही या बरं, दोन मिनिटं बोलतो मी तुमच्याशी, थांबा. अहो हे लोक असे साहेब, हे आयुष्यात कोणाच्या भानगडीत पडणार नाही. इथं व्यापाऱ्यांकडनं या खंडण्या.
नाही, पण सर मी पण एकदम माझी पारदर्शक कारभार, अजिबात मी कोणाकडे हे घेत नाही.
मग मी पाहतोय ना पारदर्शक काम. काय बोलतात तुम्ही? प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग, मी माणसं उभे करतो तुमच्या समोर, हे नाही सहन होणार या गावात.
नाही पण
आणि तुम्हाला सांगतो, काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात. इथं वेश्या व्यवसाय चालतो. काल माझ्या घरी महिला आल्या, मी कालपासून या विषयावर परेशान आहे. मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथं वेश्या व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे. तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही? आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला, त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला, हा त्या बाईला फोन आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे.
बरोबर दादा, पण ते त्याच्यामध्ये अं, अशी हे आहे प्रॉब्लेम की ते अं, ते थांबले होतं, हे नको करू.
जोडा ना तुम्ही त्यांना, कसं काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही नाही, आता ते अं, जे अं, स्वतंत्र पुरुष, अठरा वर्षावरचे पुरुष स्त्री आले तर आपण त्यांना कारवाई नाही करू शकत.
कोण म्हणे?
नाही करू.